भिवंडीची पूर्वीची कापडनगरी म्हणून असलेली ओळख आता गोदामांच्या गर्दीने बदलून गेली आहे अनेक गोदाम मालकांनी जिल्हाधिकारी कार्यालय तसेच परवानग्या घेतल्या असल्या तरी प्रत्यक्षात परवानगीपेक्षा अधिक बांधकामे करण्यात आली आहेत दाटीवाटीने उभारलेली ही गोदामे अपघातास आमंत्रण देत आहेत या मुद्द्यांकडे भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांनी विधान परिषदेत लक्षवेधी सूचनेद्वारे सरकारचे लक्ष वेधले त्यांनी यासाठी स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करण्याची तसेच भिवंडी परिसरात नवीन अग्निशमन केंद्र उभारण्याची मागणी केली या मागणीला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलंय की राज्य सरकारने यापूर्वीच गोदामांना अधिकृत करण्यासाठी संधी दिली होती मात्र अनेक मालकांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने आता बेकायदा गोदामांवर थेट कारवाई केली जाईल अशा गोदामांवर आता हातोडा पाडला जाईल असे ठाम विधान त्यांनी सभागृहात केले सभापती महोदय भिवंडी मधल्या अंजूर फाटा दापोडे च्या इकडच्या या गोडामाच्या संदर्भातली ही लक्षवेधी जरी असली तरी सभापती महोदय या संदर्भातली लक्षवेधी ही वारंवार वेगवेगळ्या गोडाऊन संदर्भातली भिवंडी या भागामधली प्रत्येक अधिवेशनामध्ये येत असते सभापती महोदय सभापती महोदय आपल्याला या विषयाला का तर मूळ कारण काय हे समजून घेणं गरजेचं आहे नाहीतर दर दरवेळेस त्या तिकडे दर दोन तीन महिन्यांनी एका गोडाऊनला आग लागलेली असते ती आग विजवायला दोन दोन तीन तीन दिवस जातात सभापती महोदय अशी परिस्थिती होते मोठ्या प्रमाणात प्रदूषण तर होतच पण त्याचबरोबर जीवितहानीही मोठ्या प्रमाणात त्या तिकडे होत असते असे अनेक उदाहरण सभापती महोदय याच्या अगोदरही लक्षवेधीच्या माध्यमाने आपल्या समोर आलेले सभापती महोदय सभापती महोदय भिवंडी महानगरपालिकेने दिलेली जी परवानगी आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी जी दिलेली परवानगी आहे याच्या विपरीत या, या गोडाऊनचं बांधकाम होत असतं आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातली एक कारवाई एक निश्चित एसओपी असणं गरजेचं आहे सभापती महोदय ग्रामपंचायतीच्या सरपंचाला हाताशी घेऊन एक असेसमेंट करून त्या असेसमेंटची एक पावती घेतली जाते आणि त्या पावतीच्या आधारावर एग्रीमेंट केली जाते सभापती महोदय वास्तविक गोदामांना बांधकाम परवानगी देताना त्याच्या बाजूला ओपन एरिया ठेवणे वाहतुकीसाठी मुबलक जागा ठेवणे तसेच खुले मैदान ठेवणे ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस आपल्याला लोकांना त्या तिकडे घेऊन जाता येईल असे अनेक एसओपी आहेत पण आपण जर आत्ता त्या तिकडे भिवंडी या पूर्ण भागामध्ये बघितलं तर अतिशय दाटीवाटीच्या वस्तीमध्ये हे गोदाम बांधलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मुळात भिवंडी हे पहिले कपड्यांसाठी नावाजलेलं होतं पण आता तिकडे फार मोठ्या प्रमाणात केमिकलचा साठा सभपती होत आहे सभापती महोदय त्या तिकडे होतोय आणि त्याच्यामुळे शासनाने या संदर्भातलं नवीन गोडाऊनचं एक धोरण पण आखलं होतं अनाधिकृत असलेल्या गोडाऊनला लिगल करण्याची एक संधीही सभापती महोदय शासनाने दिली होती या सर्व गोडाऊन पण पन... या जे गोडाऊनधारक आहेत यांनी या संदर्भातली शासनाने एक पाऊल पुढे घेतलेलं याच्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी पुढे यायला पाहिजे होतं त्यांनी ए डी पी मार्फत तपासणी करून नक्की त्यांना किती बांधकाम अन्युज्ञ आहेत आणि किती बांधकाम केलेलं आहे हे सहनिश्चा करणं आवश्यक होतं पण त्यांच्याकडनं सहकार्य भेटलं नाही सभापती महोदय आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात शासनाचाही सभापती महोदय याच्यामध्ये जो रेव्हेन्यू आहे तोही बुडवला जातो सभापती मोदय फार महत्त्वाची लक्षविधी आहे आपण याचा रेट्रोस्पेक्शन इफेक्ट जो आहे तो पूर्ण भागामध्ये किती आहे ते समजून घेणं अतिशय गरजेचं आहे त्याच्यामुळे मला दोन मिनटं ही पूर्ण वस्तुस्थिती मांडून द्या सभापती महोदय भिवंडी शहरात असे अनेक गोडाऊन आहेत की ज्यांना जिल्हाधिकारी किंवा भिवंडी महानगरपालिकेने किंवा एम एम आर डी अतिशय कमी बांधकामाची परवानगी दिली आहे पण त्याच्या बेसिसवरती फार मोठ्या प्रमाणात बांधकाम सभापती महोदय केलं जात आहे आणि ते पूर्णपणे अनाधिकृत आहे सभापती महोदय या गोडाऊनचा जो अनाधिकृत बांधकाम करणाऱ्यावरती जर नियंत्रण आणायचं असेल तर त्या ठिकाणी वेगळे प्राधिकरण बनवणं गरजेचं आहे सभापती महोदय त्याच्यामध्ये अतिक्रमण तोडण्याचं एक स्क्वॉड त्यांना त्याचबरोबरचे अधिकार हे देणं गरजेचं आहे सभापती महोदय माझा पहिला प्रश्न हा आहे की या संदर्भातलं नियंत्रण करण्यासाठी एखादं प्राधिकरण आपण बनवणार का त्याचबरोबर सभापती महोदय भिवंडी महानगरपालिकेच्या आवायक्याच्या बाहेर हे सदरचे बांधकाम आहे सभापती महोदय आणि त्याच्यामध्ये अतिक्रमण निष्कासन करण्याचं या भिवंडी महानगरपालिकेकडे योग्य ती यंत्रणाही उपलब्ध नाही सभापती महोदय भिवंडी महानगरपालिकेच्या अंतर्गत जे लगेचे ग्रामपंचायत आहेत त्याच्यामध्ये संरक्षण सर्वेक्षण करून आपण त्यांची आता लोकवस्ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे तर आपण त्या ग्रामपंचायतींच नगरपालिका किंवा महानगरपालिका तत्सम ज्या पद्धतीने लोकसंख्या आहे ती करणार का हा माझा प्रश्न क्रमांक दोन आहे सभापती महोदय सभापती महोदय ज्याप्रमाणे प्रत्येक एम आय डी सीमध्ये स्वतःची फायर यंत्रणा असते त्याप्रमाणे प्रत्येक शंभर गोडाऊन ना एक फायर यंत्रणा ही कंपल्सरी करणार का हा सभापती महोदय तिसरा प्रश्न त्याचबरोबर सभापती महोदय ज्या गोडाऊनचे संकुल त्या संकुलामध्ये स्वतःची वेगळी फायद यंत्रणा हे आपण कंपल्सरी करणार का हा चौथा प्रश्न सभापती मोहोदय आणि शेवटचा प्रश्न, की... ने, प्रश्न की या उत्तरामध्ये लिहिलेला आहे की स्वामी समर्थ वेअरहाऊसचे व्यवस्थापक आणि इतर संबंधित व्यक्तीने अवैधपणे गोदामात मानवी जीवितास व प्राणी मात्रास धोका निर्माण होऊ शकणारे अतिसंवेदनशील रसायनिक पदार्थ आणि फर्टिलायझर यांचा साठा केला होता हे मान्य केलं पण तरीही सभापती महोदय नारपोली पोलीस ठाण्याने गुन्हा कुठला नोंद केला तर अकस्मात मृत्यूचा याच्यामध्ये तीनशे दोनचा गुन्हा हा झाला पाहिजे ते आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार का असे माझे स्पेसिफिक पाच प्रश्न आहेत मान्य मुख्यमंत्री सन्मान्य सदस्य निरंजन डावखरे यांनी अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे ही घटना जरी होम विभागाशी संबंधित असले तरी मूळ त्यांनी केलेले प्रश्न हे सगळे नगरविकास विभागाशी संबंधित आहेत तथापि मी त्याला उत्तर देणार आहे खरं म्हणजे या प्रस्तुत घटनेमध्ये हे गोडाऊन देखील अवैध आहे शॉप अँड एस्टॅब्लिशमेंटची देखील कुठलीही परवानगी घेतलेली नाही केमिकल साठवण्याकरिता जी परवानगी घ्यावी लागते ती परवानगी देखील घेतलेली नाही त्यामुळे एक प्रकारे सर्वांचा जीवितास धोका निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे आणि म्हणून आपण जे या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे हे तपासून पाहण्यात येईल की आता तीनशे दोन एकशे तीन नंबर झालेला बी एन एस मध्ये नाही त्यांचं हा नवीन नवीन बी एन एस मध्ये तर त्याप्रमाणे अशा प्रकारचा गुन्हा जर या ठिकाणी दाखल करता येत असेल तर निश्चितपणे कारण एक प्रकारे जाणीवपूर्वक माहिती असताना अशा प्रकारची साठवणूक केल्यामुळे ॲक्सिडेंट झाला तर लोक मरू शकतात आणि अशा प्रकारची साठवणूक बेकायदेशीर केलेली आहे त्यामुळे निश्चितपणे तशा प्रकारे गुन्हा हा दाखल करण्याचे निर्देश देण्यात येतील दुसरं या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचं अवैध गोडाऊन्स हे तयार होणं चाललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ग्रामपंचायतच्या क्षेत्रामध्ये साधी ग्रामपंचायतच्या सरपंचाकडनं आणि सचिवाकडनं एक पावती फाडतात आणि त्या ठिकाणी गोडाऊन तयार करतात त्यामुळे या संदर्भात संपूर्ण हे जे क्षेत्र आहे क्षेत्र एम एम आर डी एच्या अंतर्गत येतं एम एम आर डी एला निर्देश देण्यात येतील एक विशेष टीम आणि मी महसूल विभागालाही निर्देश देणार आहे की महसूल विभागाने त्याकरता त्यांना योग्य ते मनुष्यबळ द्यावं एक पूर्ण टीम तयार करून या भागामधल्या अशा प्रकारच्या सगळ्या गोडाऊन्सच्या संदर्भात पडताळणी करण्यात येईल आपण मागच्या काळामध्ये कारण गोडाऊन्सही महत्वाचे आहेत कारण आपलं सगळा सप्लाय चेन हा भिवंडीच्या गोडाऊन्सच्या आधारावर त्या ठिकाणी चालतो म्हणूनच आपण मागच्या काळामध्ये हे गोडाऊन्स नियमित करण्याकरता एक नियमावली तयार केली आणि त्या नियमावलीत येऊन लोकांनी आपलं गोडाऊन नियमित करून घ्यावं काही लोकांनी ते करून घेतलं पण काही लोकांना नियमाची आणि कायद्याची कुठली भीतीच नाही त्याच्यामुळे जे नियमालत बसणार नाहीत किंवा जे ज्यांनी अर्ज केलेला नाही असे गोडवून हे त्या ठिकाणी तोडून टाकण्याच्या संदर्भात त्याचं अतिक्रमण निष्कासित करण्याच्या संदर्भात या ठिकाणी निर्देश हे देण्यात येतील त्यासोबत आत्तापर्यंत जे घडलं ते घडलं पण यापुढे अशा प्रकारे जर सरपंच आणि सचिवांनी लोकांचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी नुसत्या परवानग्या दिल्या तर त्यांनाही दोषी मांडण्यात येईल आणि त्यांच्यावरही कारवाई जी आहे ही करण्यात येईल त्यांच्यावरही फौजदारी कारवाई या ठिकाणी करण्यात येईल आणि या गोडाऊनच्या आगीच्या वेळी हे लक्षात आलं की अशा ठिकाणी गोडाऊन बांधण्यात आलेले आहेत की त्या ठिकाणी फायर टेंडर पोचायला देखील जवळजवळ दीड तासाचा कालावधी लागला आणि त्यामुळे आजूबाजूचे गोडाऊन्स देखील हे त्या ठिकाणी जळून खाक झाले आणि म्हणून पहिल्यांदा तर जी मागणी सन्माननीय निरंजन डावकर यांनी केलेली आहे तर गोडाऊनचा एरिया हा डिमार्केट करून त्या ठिकाणी फायर एक्स्टिंग्युशर्स किंवा फायर टेंडर्सची व्यवस्था करणं या संदर्भातले निर्देश देण्यात येतील त्यानुसार त्याचं क्लस्टर तयार करून त्या ठिकाणी फायर स्टेशन्स तयार करण्याच्या संदर्भात एम एम आर डी निर्णय निर्देश देण्यात येतील कारण ग्रामपंचायती अशा प्रकारचे फायर स्टेशन काही मॅनेज करू शकणार नाही त्यामुळे त्यांना त्या ते संदर्भातली जी काही आहे त्या संदर्भातले निर्देश देण्यात येतील आणि अशा प्रकारचं हे जे काही संपूर्ण काम चाललेलं आहे याचं चा मॉनिटरिंग करण्याकरता आपण एम एम आर डी हे निर्देश देऊ की त्यांनी टेक्नॉलॉजीचं सहाय्य घेऊन जिओ स्पेशियल ही जी टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीचं सहाय्य घेऊन अशा प्रकारच्या बांधकामांवर नियंत्रण करावं अशा प्रकारचे निर्देश देण्यात द पोलीस न्यूज ब्युरो मुंबई